आजचे उडीद बाजारभाव. नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये महाराष्ट्रातील सर्व बाजार समितीमधील उडीद शेतमाल आवक व बाजारभाव पाहणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, आपण जर उडीद उत्पादक शेतकरी असाल तर हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी खूपच महत्त्वाचा व्हिडिओ आहे आणि आपल्या सर्व बाजार समितीमधील रोजचे ताजे उडीद बाजारभाव पाहायचे असल्यास आपल्या M R Sunil Tiwari official या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून रोजचे ताजे अपडेट मिळत राहील. चॅनलवर कोणी नवीन असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला, कमेंट, शेअर करायला विसरू नका. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार शेतकरी मित्रांनो, चला तर पाहूया आजचे ताजे उडीद बाजारभाव. बाजार समिती आहे लासलगाव निफाड. आवक आलेली आहे एक, कमीत कमी दर लागलेले आठ हजार चारशे एक रुपया, जास्तीत जास्त दर लागलेले आठ हजार चारशे एक रुपया, सर्वसाधारण दर लागलेले आठ हजार चारशे एक रुपये. बाजार समिती आहे पुणे. आवक आहे दोन, कमीत कमी दर लागलेले दहा हजार रुपये, जास्तीत जास्त दर लागलेले अकरा हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर लागलेले दहा हजार सहाशे रुपये. पुढील बाजार समिती आहे कुर्डुवाडी. आवक आहे एकशे चोपन्न, कमीत कमी दर लागलेले पाच हजार पाचशे एक रुपया, जास्तीत जास्त दर लागलेले आठ हजार एक रुपया, सर्वसाधारण दर लागलेले सात हजार दोनशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती आहे लातूर. आवक आली आहे बत्तीसशे सोळा, कमीत कमी दर लागलेले आहे सात हजार रुपये, ते जास्तीत जास्त दर लागलेले आठ हजार चारशे दोन रुपये, सर्वसाधारण दर लागलेले आठ हजार पाच रुपये. पुढील बाजार समिती आहे अकोला. आवक आहे दोन, कमीत कमी दर लागले सहा हजार शंभर, जास्तीत जास्त दर लागलेले सहा हजार शंभर, सर्वसाधारण दर लागले सहा हजार शंभर. बाजार समिती आहे वाशिम. आवक आहे पंधरा, कमीत कमी दर लागले सहा हजार आठशे सत्तर रुपये, ते जास्तीत जास्त दर लागले सात हजार साडेसात हजार रुपये, सर्वसाधारण दर लागले सात हजार दोनशे रुपये. पुढील बाजार समिती आहे शेगाव. आवक आलेले आहे पंचेचाळीस, कमीत कमी दर लागलेले सहा हजार रुपये, जास्तीत जास्त दर लागले सात हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर लागलेले सहा हजार रुपये. पुढील बाजार समिती आहे मोहोळ. आवक आलेली आहे चाळीस, कमीत कमी दर लागले सात हजार रुपये, जास्तीत जास्त दर लागलेले आठ हजार रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार पाचशे पन्नास रुपये. बाजार समिती आहे तुळजापूर. आवक आलेले आहे दीडशे, कमीत कमी दर लागलेले आहे सात हजार रुपये, ते जास्तीत जास्त दर लागलेले आहे सात हजार नऊशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर लागलेला आहे साडेसात हजार रुपये. पुढील बाजार समिती आहे अमरावती. आवक आलेली आहे तीन, कमीत कमी दर लागलेला आहे साडेसहा हजार रुपये, जास्तीत जास्त दर लागलेले सात हजार रुपये, सर्वसाधारण दर लागलेले सहा हजार सातशे पन्नास रुपये.
पुढील बाजार समिती आहे मुरुम. आवक आलेली आहे एकशे बत्तीस. कमीत कमी दर लागलेले सहा हजार तीनशे रुपये, जास्तीत जास्त दर लागले सात हजार चारशे पन्नास रुपये. सर्वसाधारण दर लागलेले सहा हजार नऊशे पंधरा रुपये. बाजार समिती आहे परंडा. बाजार समिती आहे परंडा. आवक आहे दोनशे सहा. कमीत कमी दर लागलेले साडेसात हजार रुपये, जास्तीत जास्त दर लागले सात हजार तीनशे रुपये. सर्वसाधारण दर लागले सात हजार एकशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती आहे सोलापूर. आवक आहे एकशे एकोणसाठ. कमीत कमी दर लागले सात हजार चारशे रुपये, जास्तीत जास्त दर आहे आठ हजार रुपये. सर्वसाधारण दर लागले सात हजार सहाशे रुपये. हे आहेत आजचे बाजार समितीमधील बाजारभाव. यामध्ये तुमच्या बाजार समितीचं नाव आहे का? तुमच्या बाजार समितीला किती बाजारभाव लागला नक्की कमेंट करून सांगा. आपल्या बाजार समितीचं नाव पण सांगा, त्याचा पण आपण भाव जाहीर करूया. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.